आता मुंबई कल्याणसारख्या ठिकाणी जर घर घ्यायचं म्हटलं तर सामान्य माणसाच्या ऐपतीच्या बाहेर आहे. परंतु मित्रांनो, ही सवलत तुम्हाला मिळू शकते फक्त म्हाडा लॉटरीमध्ये. आता म्हाडा लॉटरीमध्ये भरपूर घरे उपलब्ध आहेत. त्यामध्ये पनवेल साईडला पण आहे, मीरा रोड साईडला पण आहे, कल्याण तसेच इतर जिल्ह्यामध्ये सुद्धा तुम्हाला म्हाडाची घरं उपलब्ध दिसणार आहे. तर मित्रांनो, सीझन सहारा कल्याण स्टेशनपासून किती अंतर आहेत, जवळ तुम्हाला कोणकोणत्या सुविधा मिळतात इत्यादी संदर्भात माहिती आपण आज जाणून घेणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, मी अरुण माळी आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या या Mahiti 2.0 यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण सीझन सहाराबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. आता याचा ॲड्रेस तुम्हाला वरती दिसत असेल. तर मित्रांनो, जो आपला काका ढाबा आहे त्याच्या बाजूला एक पंप आहे, त्याच्या जवळच तुम्हाला हा प्रोजेक्ट पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर प्रोजेक्टचे लोकेशन पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लोकेशन मिळणार आहे, तर तुम्ही त्याच्यावर टिक करून सरळ स्टेशनवरून येऊ शकता. तर मित्रांनो, या प्रोजेक्टची किंमत तुम्हाला 1 BHK 18,90,600 पासून ते 25,75,100 पर्यंत. म्हणजे मित्रांनो, जशी तुमच्या फ्लॅटची साईज वाढणार आहे त्यानुसार तुमची किंमत ही वाढणार आहे. तर मित्रांनो, जर तुम्ही मार्केट रेटचा विचार केला तर तुम्हाला सीझन सहारामध्ये जर 1 BHK घ्यायचा आहे तर तुम्हाला जवळपास 40 लाख रुपये मोजावे लागतात आणि जर तुम्हाला 2 BHK घ्यायचा आहे तर तुम्हाला 55 ते 60 लाख रुपये मोजावे लागतात. परंतु मित्रांनो, हेच घरे जर तुम्हाला म्हाडा लॉटरीमध्ये भेटले तर तुमचा चांगलाच फायदा होणार आहे. म्हणजे तुम्हाला जे 40 लाखाचं घर आहे ते तुम्हाला 18 लाखापर्यंत आणि जे 41 स्क्वेअर मीटरचं घर आहे ते तुम्हाला 25 लाखापर्यंत भेटणार आहे. तर येथे तुम्हाला शाळा, पेट्रोल पंप आणि डीमार्ट, मेट्रो मॉल या सर्व सुविधा जवळच तुम्हाला उपलब्ध आहे. तर मित्रांनो, वरती तुम्हाला याचे लोकेशन, टोटल ॲड्रेस, एकूण उपलब्ध घरं हे 37 आहे, त्याचा रेरा नंबर, तसेच तुम्हाला 10,000 रुपये डिपॉझिट भरायचे, त्यानंतर कॉस्ट सर्व माहिती वरती दिली आहे, ती तुम्ही बघू शकता. चला आता आपण ॲक्च्युअल फ्लॅट कसा आहे ते जाणून घेऊया. तर मित्रांनो, मेन रोडपासून फक्त 20 मीटर अंतरावर असलेला हा प्रोजेक्ट आहे. तर अशा प्रकारच्या या सीझन सहाराच्या 6 विंग तुम्हाला दिसत आहेत. अशा प्रकारच्या विंग आहे आणि समोर जे तुम्हाला नारळाचे झाडं दिसत आहेत याच्या बाजूला एक छोटंसं गार्डन आहे. वरती तुम्हाला बाजूलाच तुम्हाला याचे सीझन सहाराचे बुकिंग ऑफिस दिसणार आहे. आणि मित्रांनो, ही जी मधली बिल्डिंग तुम्हाला दिसत आहे, या दोन्ही बिल्डिंगच्या आतमध्ये जी बिल्डिंग आहे ती बिल्डिंग म्हणजे म्हाडामध्ये उपलब्ध असलेले घर 37 घरं हे याच बिल्डिंगमध्ये आहे. हा तुमचा रोड आहे. हे जी मेन बोर्ड आहे ते मेन रोडवर लागलं आहे. एक 20 ते 25 मीटर अंतरावर तुमची ही आतमध्ये बिल्डिंग आहे. रोडवरून अशा प्रकारे ही बिल्डिंग दिसते. तर तुमचे सर्व फ्लॅट या बिल्डिंगमध्येच अवेलेबल आहे.
तर मित्रांनो, सीझन सहाराची ही मेन विंग आहे, म्हणजे जी म्हाडाची बिल्डिंग आहे त्याच्या मागच्या साईडला येथे तुम्हाला सगळ्या सुखसुविधा तसेच येथे पोझिशनसुद्धा दिले गेले आहे. आणि हो, जी म्हाडाची बिल्डिंग आहे तिला येत्या काही महिन्यात पोझिशन भेटणार आहे, कारण की बिल्डिंगचे पूर्ण काम झाले आहे. आता तुम्ही जेव्हा मेन रोडवर येता, मेन रोडहून तुम्हाला अशा प्रकारचे सीझन सहाराचे गेट दिसणार आहे आणि त्यामागं ते बिल्डिंग आहे. त्याच्या अगोदर लेफ्ट साईडला डावकरची एक बिल्डिंग आहे, डावकर कन्स्ट्रक्शनची एक बिल्डिंग आहे, त्याच्या मागं तुम्हाला म्हाडाची घरे दिसणार आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला याची लोकेशन पाहिजे असेल तर लोकेशन ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सबस्क्राईब केल्यानंतर तुमच्यासमोर एक बेल येईल, त्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर क्लिक करून ठेवा, म्हणजे माझे पुढील व्हिडिओ लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो, ऑनलाईन अर्ज कसा करायचा इत्यादीबद्दल जर माहिती हवी असेल तर तुम्ही कमेंटमध्ये मेसेज करू शकता, त्या संदर्भातील व्हिडिओ तुम्हाला लगेचच मिळून जाईल. धन्यवाद.